गावरान देशी दोडका तुरी बियाण्यासाठी आपण आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचा मोबाईल नंबर सत्तर वीस छत्तीस चौवेचाळीस एकसष्ट. अतिशय चविष्ट असा हा देशी वाण आहे. रोग कीड प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. फळाची लवचिकता जास्त नसते, कमी असते. कणखर याच्यावर धारा असतात, त्यामुळे फळमाशीचा त्रास ह्या वाणास होत नाही आणि चव अतिशय उत्कृष्ट असते. अशा दोडका बियाण्यासाठी आपण आमच्याशी संपर्क करू शकता. मोबाईल नंबर सत्तर वीस छत्तीस चौवेचाळीस एकसष्ट. धन्यवाद.